SANGLI सहाय्यक आयुक्त समाज कल्याण येथे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करताना फोटो न मिळाल्याने फ्रेमवर चित्र लावून जयंती साजरी, छत्रपतींचा अवमान केल्याचा आरोप महादेव दबडे यांनी केला आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण SANGLI कार्यालय येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा न मिळाल्याने दैनिकातील छत्रपतींचे चित्र फ्रेमवर चिकटवून अभिवादन केल्याचा प्रकार घडलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती शासन नियमानुसार झालेली नसून त्यांचा अवमान केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष महादेव दबडे यांनी केलेला आहे. यावेळी महादेव दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी निदर्शने करून अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त केला. सहाय्यक आयुक्त जयंत चचरकर यांची भेट घेऊन या घटनेबाबत जाब विचारला. निषेध व्यक्त करून चचरकर यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. त्यानंतर सहाय्यक आयुक्त समाज कल्याणचे निरीक्षक सचिन पिसाळ यांनी घडलेल्या घटनेबाबत दिलगिरी व्यक्त करून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत असे सांगितले. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी प्रशासनाचा धिक्कार करून निदर्शने केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.